मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा तारखेला जमा होणार. महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे. एक कोटीपेक्षा जास्त महिलांना मिळणार लाभ. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार असून या योजनेचा पहिला हप्ता दिनांक सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार असून राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, असे विधान महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी आज शहापूरमध्ये केले आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मंत्री कुमारी आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी खासदार आनंद परांजपे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी महेंद्र गायकवाड, उप मुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास मंत्री संजय बागुल, महिला आर्थिक व विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वय अधिकारी अस्मिता मोहिते, कायापालट लोकसंचलित केंद्राच्या पदाधिकारी, महिला बचत गट व अंगणवाडीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे दिनांक सतरा ऑगस्ट रोजी संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यावर थेट जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करताना डोळ्यासमोर एकच हेतू होता, गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावे. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात, त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहेत. या पैशावर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे. ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तत्काळ बँक खाते काढून एकतीस ऑगस्ट पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा. कोविड काळात अंगणवाडी सेविकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपण ग्रॅच्युइटी देणार आहोत. तसेच केंद्र शासनाकडे मानधन वाढीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. एक लाख चौदा हजार महिला स्मार्टफोन देण्यात आले आहेत. चार लाखांपेक्षा जास्त शालेय गणवेश शिवण्याचे काम महिला बचत गटांना देण्यात आले आहे. त्यातून प्रत्येक गणवेश शिवण्यामागे प्रत्येक महिलेला एकशे दहा रुपये मिळत आहेत. त्यातून महिलांना रोजगार मिळत आहे. अंगणवाडी सेवकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्राप्त अर्ज भरल्यास प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये देण्यात येत आहेत, असेही यावेळी मंत्री कुमारी तटकरे मॅडम यांनी सांगितले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार दौलत दरोडा यांनी कायापालट लोकसंचलित केंद्र चांगले काम करीत असून यातून अनेक महिलांना रोजगार मिळाला आहे. हे केंद्र करीत असलेल्या काजकामासाठी शासनाकडून प्रशासकीय खर्चाची तरतूद करण्यात यावी अशी विनंती त्यांनी मंत्री महोदयांकडे केली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माजी खासदार आनंद परांजपे म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत सर्व पात्र महिलांनी अर्ज भरून घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विजया गवारी यांनी केले.
ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगील.
मंत्री माननीय नामदार कुमारी आदितीताई वरदा सुनील तटकरे यांचा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचे की आज आपल्याकडे त्या आपल्यासाठी आलेल्या आहेत. आपल्याकडे अनेक मान्यवर आलेले आहेत. आज आपल्या शहापूरचे लाडके आमदार दौलतजी दरोडा साहेब व्यासपीठावर उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आपले राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले ठाणा जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळी या ठिकाणी आज उपस्थित आहे. खरं तर आज नावं घ्यायला भरपूर आहेत, पण वेळा अभावी मी सर्वांची नावं नाही घेऊ शकत नाही. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझ्या महिला भगिनी आणि बंधू भगिनी आणि पत्रकार, आज खरं म्हणजे आज इथे महिलांचा मेळावा आहे. हा मेळावा ठेवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडच्या आर्थिक विकास महामंडळाने महिला बचत गटांसाठी आज अनेक कामं केलेली आहेत. आज आपण पाहतो आमच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी महिला महिला महिलांसाठी जे माझी बहीण लाडकी ही योजना आणलेली आहे, ही अत्यंत प्रभावीपणे आणि लोकांना, महिला भगिनींना सगळ्यांना अत्यंत आवडलेली अशी ही योजना आहे. त्यांनी पहिले आपल्याला लेक लाडकी योजना दिली आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला बहीण माझी लाडकी ही योजना दिली आणि सर्व बहिणींना अशी एक भाव रक्षाबंधनाची भेट दिली की आज अठरा तारखेनंतर प्रत्येकीच्या काही महिलांच्या ज्या पात्र महिला आहेत त्यांची प्रायोगिक तत्वावर पहिला हप्ता सुद्धा दिला जाणार आहे. खरं तर युती सरकारमध्ये अदितीताईंसारख्या महिला आपल्याला भेटलेल्या आहेत, पहिला महिला महिला मंत्री भेटलेल्या आहेत, त्याचा आपल्याला खूप अभिमान आहे. दादांनी आणि ताईंनी ज्या योजना आपल्यासाठी आणलेल्या आहेत त्या योजना मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पहिली त्यांनी लेक लाडकी ही योजना आणली, तिला अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळाला. ज्या मुलीचा जन्म चोवीस दोन हजार एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेला आहे अशा सर्व महिला मुलींना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आली, अत्यंत तुफान अशी चाललेली आहे. खेडोपाड्यापर्यंत वाड वाड वस्त्या वाड अगदी वाड्यापर्यंत ह्या सर्व महाराष्ट्रातल्या महिलांना ही माझी बहीण लाडकी ही योजनांचा लाभ घेता आला आहे. त्याच्यानंतर त्यांनी आणली पिंक रिक्षा योजना, याही शहरी भागामध्ये ह्या योजनेचा लाभ घेता येतोय. मुलींना मोफत शिक्षण, त्यांना राहण्याची हॉस्टेलमध्ये मोफत मोफत सोय ही सुद्धा योजना आपल्याकडे आणलेली आहे. तसेच अन्नपूर्णा ही योजना आणली, त्याच्यामध्ये तीन सिलेंडर.
बरोबर असतात आणि बरोबर असल्यानंतर ह्या सर्व भगिनींनी आज तुम्हाला बघण्यासाठी नव्हे तर आपलं मोलाचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी त्या उत्सुक आहात आणि त्याच्यामुळे मी जास्त काही या ठिकाणी बोलत नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ भरपूर झाला. आपण जवळजवळ बारा वाजेपासून या ठिकाणी उपस्थित झाला आणि त्याच्यामुळे माझ्या अंगणवाडी ताईंचा जे काही प्रश्न होते ते सुद्धा प्रश्न आपण विचारात घेऊन त्याचा सुद्धा उपयोग करावा अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा ताई आपण आलात, आमच्या तालुक्याला मान दिला त्याबद्दल आमच्या तालुक्याच्या वतीने, आमच्या सर्व माय भगिनींच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
भूमिका ही होती की माझ्या प्रत्येक महिलेचं, प्रत्येक भगिनीचं स्वतंत्र तिच्या हक्काचं अकाउंट असावं. आता उदाहरणार्थ सतरा तारखेला आम्ही पहिलं डीबीटी करणार आहोत. समजा जर जॉईंट अकाउंट ठेवलं असतं, सकाळी आम्ही दहा वाजता डीबीटी केलं, संध्याकाळी ती महिला का ही फार नगण्य आहे, फार कमी आहे, ती साधारणपणे एक टक्कापेक्षा जास्ती नाहीये, कदाचित एक टक्कापेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे सतरा तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. नाही, तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे तीस पस्तीस हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार ते.
अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि जर आणखी तिथं आणखी कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे.
मग लाडकी
रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.
लाडकी बहीण लाडकी बहीणसाठी ट्रायल बेसिसवर सुरुवातीला एक रुपया पाठवला जाणार आहे अशी पण माहिती मिळते, ते सत्य आहे का?
आपण महिलांशी संवाद साधलाय, काय वाटतंय?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं व्यापक योजना असते त्यावेळेला याचं ट्रायल काही प्रत्येक अकाउंटचं घेतलं जात नसतं, हे सॅम्पल ट्रायल घेतलं जात असतं. त्याला चाचणी आपण जी प्राथमिक स्वरूपामध्ये ड्रायरन जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये प्रत्येक पर्सेंटेज वाईज ते ड्रायरन घेतलं जात असतं आणि विभागामार्फत हे ड्रायरन किंवा ही चाचणी ही यशस्वीरित्या सुरू आहे. त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्के एरर, कोणी अकाउंट टाकायला काही गलत केली असेल, कोणी दुसरं कोणाचं अकाउंट टाकलेलं असेल जे त्यांच्या आधार कार्डला लिंक नसेल, त्यांच्या आयडेंटिटीला नसेल, कोणाचा मोबाईल नंबर वेगळा टाकलेला आहे, असे जे आहेत ते दहा पंधरा टक्के एरर येतील, पण याची दुरुस्ती करून त्यांना फेर सादर करण्याची मुभा ही निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे.
आज शहापूरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगा?
मॅडम, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म
आज महिला संवाद आयोजित करण्यात आला, याला उदंड असा प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींनी दिलेला आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही निश्चितपणाने महिलांपर्यंत पोहोचत आहे. महिलांचा त्याला उदंड प्रतिसाद मिळत आहे. आज आमच्याकडे एक कोटी पंचेचाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे आम्हाला विभागाकडे प्राप्त झालेले आहेत. यापैकी साधारणपणे एक कोटी पस्तीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे सतरा तारखेला याचा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्ही पुण्याला आयोजित करत आहोत. पुण्याला जरी हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित होत असला तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथले पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा सतरा तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि एकाच वेळेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही पहिला जो लाभ आहे तो त्यानिमित्ताने सतरा तारखेला वितरित करतो.